Red soil stories YouTuber Shirish Gawas अत्यंत धक्कादायक घटना यांचं निधन झालं. शिरीष गवस मुंबईत राहत होते. त्यांचं वय तेहतीस. त्यांच्या कुटुंबात आई, पत्नी, एक चिमुकली मुलगी ती एक वर्षाची आहे. शिरीष मुंबईला नोकरी करायचे. करोना काळात लॉकडाऊनमुळे सर्व काही बंद पडल्यावर ते सिंधुदुर्गला राहायला आले. शिरीष I T क्षेत्रात काम करायचे. पत्नी पूजा सिनेमासृष्टीत काम करत होती. कोरोनामुळे सर्व बंद पडल्यामुळे दोघांनी सिंधुदुर्गातील आपल्या गावात यायचं ठरवलं. त्यांनी गावाची मज्जा, जीवनशैली कसे जगायचे, तिथली खाद्यसंस्कृती, मौज मजा या सर्व त्यांनी युट्यूबच्या माध्यमातून जगासमोर आणल्या. शिरीष आणि पूजा यांनी युट्यूबवर रेड सॉईल स्टोरीज हे चॅनल सुरू केले. त्यांच्या कोकणातलं जेवण सर्वांना आवडायला लागले. बघता बघता त्यांचा चॅनल चार लाख सत्तावीस हजार सबस्क्रायबर झाले. त्यांच्या चॅनलवर व्हिडिओ एकशे एकसष्ट अपलोड केलेले आहे. त्यांनी आपल्या मुलीचा पहिला वाढदिवस साजरा केला तोही त्यांनी रेड सॉईल स्टोरीज ला टाकले. शिरीष गवस आणि पूजा यांना त्यांचं स्वप्न मोठं करायचं होतं, पण अचानक त्यांना ब्रेन हॅमरेज आजार झाला आणि ते निधन झाले. त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.